नमस्कार मित्रांनो, बादल सीड्स अँड ॲग्रो फार्म मध्ये आपले हार्दिक स्वागत. हा आहे मित्रांनो बोरवेल कॅमेरा. पाहू शकता तुम्ही, याला लाईट दिसत आहे आणि हा कॅमेरा आपण या बोरमध्ये आपण सोडणार आहोत आणि या कॅमेऱ्यापासून आपण आपले जवळपास चार फायदे होणार आहेत. तर तेच फायदे आपण कोणकोणते आहेत थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर हा कॅमेरा आपण ह्या बोरवेलमध्ये सोडूया. तर मित्रांनो, या या कॅमेऱ्यामुळे आपला पहिला फायदा होणार आहे की आपण आपल्या बोरचं नक्कीच पाणी पाणी सुद्धा वाढव वाढवू शकणार आहे. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे आपल्या बोरवेलमध्ये एखादा दगड अडकलेला असेल तर तो दगड जर आपल्याला बोर रिबोर करून जर खाली घालवायचा म्हणलं तर मित्रांनो आपला जास्त खर्च होतो. अतिशय कमीत कमी खर्चामध्ये आपण तो दगड सुद्धा खाली घालवणार आहे. तिसरा फायदा म्हणजे आपली मोटर खाली अडकलेली असेल आणि ती मोटर जर वरती येत नसेल तर त्याही आपण ठिकाणी या कॅमेऱ्याच्या मदतीने काय करू शकतो हेही पाहणार आहोत. आणि सर्वात भारी आणि सर्वात चांगला फायदा म्हणलं तर फायदा नंबर एक, आपल्या बोरवेलचा आपण पाणी वाढवू शकणार आहे. आणि सगळ्यात भारी फायदा म्हणजे दुसरा की आपण ही बोरवेलमध्ये मोटर आपण सोडलेली आहे. या सव्वा ते दीड इंची हस्ती पाईपावर आपण शेतकरी सर्व मोटर आपण खाली सोडतो. त्या मोटरला रस्सी बांधलेली असते आणि कदापि काही कारणाने ही रस्सी जर आपली तुटली किंवा खाली सोडून दिली त्यावेळेस आपला हा पाईप आणि रस्सी पूर्ण खाली जाते मित्रांनो आणि त्या ठिकाणी आपल्याला अतिशय जास्त खर्च होतो ही मोटर वरती काढण्यासाठी. तर ती सुद्धा आपण अतिशय तुटलेली रस्सी सुद्धा आपण त्या रस्सीला दुसरी रस्सी जोड जोडणार आहोत. ती कशा पद्धतीने जोडणार आहोत ही सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे अगदी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी देवीदास बादल, मुक्काम पोस्ट कोंडेज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, आपल्याकडे गाई, म्हशी, शेळ्या असतील तर यांच्यासाठी आपल्याकडे अतिशय पौष्टिक चारा बियाणे मिळतात, स्वदेशी व विदेशी, जसे की Thailand four G bullet, Indonesia smart Napier, Dasharath घास, मेथी घास, भरपूर सारे नेपियर आहेत आणि भरपूर सारे बियाणे आहेत. जसे की आपल्याकडे शेळी पालन, दुग्ध व्यवसाय, तर यासाठी सुद्धा आपल्याकडे भरपूर असे चारा बियाणे मिळणार आहेत. तर त्यासाठी चारा बियाण्यांची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास माझ्या काही लिंक मिळतील, त्या लिंकमध्ये आपण भरपूर सारी माहिती पाहू शकता. तर आपण करूया सुरुवात आपल्या विषयाला. जास्त वेळ न घालवता हा कॅमेरा आपण या बोरमध्ये सोडणार आहोत आणि जसं की मी सांगितलेल्या पद्धतीनं प्रत्येक विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा तर आपण हा कॅमेरा पाहू शकता, आपण मी आतमध्ये सोडत आहे बोरवेलमध्ये. आपला कॅमेरा मित्रांनो पाहू शकता बोरवेलमध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो आपल्यापाशी जी या कॅमेऱ्याची केबल आहे पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपला कॅमेरा आता सध्या बोरवेलमध्ये जो केसिंग पाईप आहे त्याच्या खाली गेलेला आहे आणि या बोरवेलमध्ये आपण पाहू शकता आपली जी जमीन आहे खालची ती कशी चेंज होणार आहे. हळूहळू हळूहळू आपल्याला जमिनीचे जे काळे दगड आहेत, लाल दगड आहेत, असे सर्व दगड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर पाहू शकता आपला कॅमेरा आता हळूहळू हळूहळू खाली चाललेला आहे मित्रांनो. आणि त्याचमध्ये आपण आपल्या एक एक करून सर्व विषयाला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. तुम्ही जो व्हिडिओ आहे बोरवेलचा तो अगदी लक्षपूर्वक पहा, म्हणजे आपल्याला कोणत्या ठिकाणी काय करायचं आहे हे लक्षात येईल. तर पाहू शकता मित्रांनो, तर मित्रांनो पाहू शकता आपण हा आपला जो कॅमेरा आहे आता जवळपास बोरवेलमध्ये बराचसा खोल गेलेला आहे. तुम्ही बोरवेलकडेही लक्ष द्या आणि मी बोलतो या याच्याकडेही लक्ष द्या, कारण आपण दोन्ही गोष्टी जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी दोन्ही गोष्टी एकाच वेळेस करत आहोत. तर मित्रांनो आपण एक एक करून सर्व विषय आता घेणार आहोत. जसे की मी सांगितल्याप्रमाणे तीन चार विषय आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो आपला कॅमेरा आता जवळपास ज्या ठिकाणी पाणी आहे, पाणी येत आहे या ठिकाणी आपला कॅमेरा आता पोहोचलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही याच ठिकाणी अतिशय बोरवेलमध्ये सर्व बाजूने पाणी येत आहे मित्रांनो. तर याच पाण्याला आपल्याला वाढवण्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला पाणी दिसत आहे या कॅमेऱ्याच्या मदतीने आपण ते अंतर अतिशय क्लिअर मोजू शकणार आहे. फक्त एक ते दोन इंचाचा फरक पडू शकतो. आणि त्याच ठिकाणी आपल्याला जे विहीर खोदण्यासाठी ब्लास्टिंग वापरलं जातं, काडतुसं वापरली जातात, तर त्याच गोल आकारामध्ये आपण हे काडतूस उडवायचे आहेत. हे काडतूस उडवल्याने मित्रांनो काय होणार आहे, आपल्या त्या भागाचा पूर्ण जवळपास सहा ते सात इंच गोल राऊंडमध्ये आपला बोरवेल त्या ठिकाणचे जे दगड आहेत ते खाली पडणार आहेत. त्या ठिकाणी बराचसा पूर्ण राऊंड मोकळा होणार आहे आणि त्याच्याही आतली जागा पूर्ण हादरणार आहे. म्हणजे येणारं पाणी जे आहे ते मित्रांनो त्या पाण्यासाठी रस्ता जर अगोदर गाळ माती काय अडकलेली असेल पूर्ण बाजूला होणार आहे आणि तो येणारा आपला जो झरा आहे अतिशय पूर्णपणे रिकामा होणार आहे मित्रांनो. तर या पद्धतीने आपण हे आपल्या बोरचं पाणी वाढवण्यास मदत मित्रांनो होऊ शकते. जर पाठीमागं पाणी खरोखरच थांबलेलं असेल, काही कारणाने अडकलेलं असेल गाळ माती, तर ते पाणी आपलं नक्कीच पुढे येण्याला मदत होणार आहे मित्रांनो. हा तर आपण पाहिला मित्रांनो या कॅमेऱ्याच्या मदतीने आपल्या बोरचं पाणी कसं वाढवायचं हा पहिला फायदा. त्यानंतर आता पुढील विषयावरती चर्चा करूया मित्रांनो. जसं की तुम्ही पाहत आहात या बोरवेलमध्ये एक दगड अडकलेला आहे मित्रांनो. आणि आता हा दगड आपल्याला कशा पद्धतीनं काढायचा आहे, याला जर आपल्याला रिबोर बोरला करायचं म्हणलं तर जी मशीन आहे बोर घेण्याची ती आणायची म्हणलं तर अर्धा चार्ज मित्रांनो ते आपल्याकडनं घेतात आणि अर्धा चार्ज द्यायचं म्हणलं तरी किमान दहा ते वीस हजार रुपयापर्यंत आपले पैसे जाऊ शकतात. तर या दगडासाठी आपण काय करायचं आहे मित्रांनो, या कॅमेऱ्याच्या मदतीने आपण हा दगड अगदी कुठल्या ठिकाणी आहे हे परफेक्ट पाहू शकतो आणि त्याच दगडावरती एक काडतूस नेऊन बरोबर त्या दगडावरती आपण ह्या कॅमेऱ्याच्या मदतीने ठेवायचा आहे आणि तो काडतूस आपण उडवायचा आहे, म्हणजेच तो दगड पूर्णपणे तुटून मित्रांनो खाली तळाशी जाणार आहे. मित्रांनो हा दगड खाली गेल्याने किंवा आपण पाणी वाढवण्यासाठी जो भाग आपला थोडाफार बोरचा खाली जाणार आहे, यामध्ये बऱ्याचशा लोकांची शंका आहे की आमचा बोर बुजेल, भरपूर प्रमाणात बुजेल. तर मित्रांनो जास्त काही आपला बोर बुजणार नाहीये, अतिशय फक्त दोन तीन चार पाच फूट बुजू शकतो, ह्याच्यापेक्षा जास्त बोर बुजू शकत नाही. तर आता आता मित्रांनो आपण आपल्या जी मोटर आहे आपण अगोदरच बोरमध्ये सोडलेली असती, ती मोटर आपली अडकलेली असते आणि ती मोटर कशामध्ये अडकलेली आहे, वरून आपल्या कुणी बोरमध्ये काय टाकलेलं आहे किंवा एखादा दगड पडलेला आहे तर ते सुद्धा आपण ह्या कॅमेऱ्याच्या मदतीने पाहू शकतो आणि ती मोटर वर काढण्यासाठी आपल्याला एक त्याचा फायदा होऊ शकतो. स्टार्ट. आणि मित्रांनो चौथा फायदा म्हणजे सर्वात आणि अतिशय आपल्यासाठी चांगला आहे, आपण या बोरवेलमध्ये मोटर सोडत असतो. तुम्ही पाहू शकता प्रत्येक बोरवेलची याच पद्धतीने एक रचना असते. तर हा आहे आपल्या बोरवेलचा, आपल्या मोटरचा पाईप आहे मित्रांनो. ही आहे केबल मोटरसाठी गेलेली आणि ही आहे रस्सी. जर काही कारणास्तव आपली रस्सी तुटली, आपली मोटर अडकल्यानंतर आपण रस्सीच्या साहाय्याने मोटर वर ओढत असतो आणि जर आपली रस्सी तुटली तर आपल्याकडे पर्याय राहतो फक्त पाईपला धरून मोटर वर घेणे, किंवा जर कुठल्या पाईपची एखादी क्लिप वगैरे क्लॅम्प वगैरे निसटली तर आपला पाईपही आत जाणार, रस्सी आत जाणार, आपलं सर्व काही आत जाणार. आणि ही मोटर काढायला मित्रांनो कमीत कमी आपले जर त्यांना सांगितलं आमची मोटर अशी अशी खाली गेलेली आहे तर किमान आपला एक दहा हजार रुपये कमीत कमी खर्च त्या ठिकाणी आपल्याला सांगितला जातो. पण अतिशय आपण कमी खर्चामध्ये ही आपली मोटर वरती कशी येणार आहे त्याच कॅमेऱ्याच्या मदतीने. तर तुम्ही एक कृती लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपली एक रस्सी आहे, हा एक पाईप आहे, ही केबल आहे आणि आपण जो खाली कॅमेरा सोडलेला आहे याची, याची ही केबल आहे. तर मित्रांनो आपल्याला ही मोटर सोडण्या अगोदर काय काळजी घ्यायची आहे तर तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, ही रस्सी आपण इथपासून ते मोटरपर्यंत कुठंही बांधलेली नसते मित्रांनो. खरं सांगा, कमेंटमध्ये सांगा कुठं बांधलेली असते का नसते. आपण काय करतो, फक्त ही आपल्या बोरची केबल आणि पाईप, ही केबल आपण काही काही अंतराने या पाईपला बांधत आणलेली असते वरपर्यंत, पण आपली ही रस्सी एकदम डायरेक्ट मोटरपाशी असते. तर मित्रांनो आपण काय करायचं आहे यासाठी, ही रस्सी जी आहे प्रत्येक पन्नास फुटावरती या पाईपाला बांधायची आहे. आणि रस्सी बांधत्या वेळेस काय करायचं आहे मित्रांनो, पाईपाला जेणेकरून रस्सी अशी खाली कुठल्याही परिस्थितीत लूज होऊ नये. नंतर रस्सीला तर वरती ताण असतोच, अशी रस्सी खाली जाणार नाहीये, ही आपण वरती बांधलेली असते. परंतु कदापि ही रस्सी जर तुटली आणि खाली गेली तर बांधलेल्या ठिकाणावर अशी रस्सी खाली घसरू नये. बघू पाहू शकता तुम्ही, आता ही रस्सी अशी खाली घसरू नये यासाठी ही रस्सी इथं आणि इथं अशी घट्ट बांधायची आहे. आणि याच रस्सीला तुम्ही <coughs> बांध ज्या ठिकाणी बांधलेले आहे त्याच्या वरच्या बाजूला एक तर तुम्ही हे करू शकता, अशी एक गाठ द्यायची आहे मित्रांनो. हा पाहू शकता आपल्या रस्सीचा वरचा भाग आहे आणि हा खालचा भाग आहे. अशी एक गाठ द्यायची आहे आणि या गाठीच्या खालच्या बाजूला रस्सी बांधायची आहे. किंवा तुम्हाला हे आवडत नसेल, हे चुकीचं वाटत असेल तर दुसरा पर्याय तुम्हाला सांगतो मित्रांनो. ही आपली रस्सी आहे, या रस्सीला एक गोल आकाराचं लोखंडी एक इंची गोल असणारं कडं बनवायचं आहे, गोल वेल्डिंग मारून, आणि ते कडं ह्या रस्सीमध्ये फसवायचं आहे आणि ही सरळ अशी गाठ मारायची आहे. याच्यामध्ये पुढचा फायदा काय होणार आहे तुमच्या लक्षात येईल. आणि हे कडं आपलं इथं लटकणार आहे आपण ह्या रस्सीमध्ये अडकवल्यामुळं. तर यदा कदाचित मित्रांनो आपली मोटर खाली गेली, पाईपसह जरी खाली गेली पूर्ण रस्सीसह, आपण पन्नास पन्नास फुटावरती हे बांधायचं आहे. आपल्याला थोडाफार त्रास होईल मोटर काढताना आणि सोडताना किती पाईपाला बांधलेली रस्सी सोडावी लागेल. यदा कदापि आपली मोटर पाईपसह जरी खाली गेली तरी ज्या रस्सीला आपण इथं गाठ मारलेली आहे किंवा ह्याला गोल कडं बांधलेला आहे त्याला आपण दुसऱ्या रस्सीच्या साहाय्याने, हुकाच्या साहाय्याने त्याला आपण मित्रांनो कॅमेऱ्याच्या मदतीने पकडू शकतो. कदापि आपली रस्सी फक्त खाली गेली, कोणीतरी सोडून दिली, पाईप वरती आहे, रस्सी आपण ज्या ठिकाणी बांधलेली आहे त्या ठिकाणून रस्सी अशी खाली जाणार आहे आणि याच ठिकाणी आपण जे कडं लावलेलं आहे किंवा जी गाठ मारलेली आहे यामध्ये आपण एक हुकाच्या साहाय्याने त्यामध्ये आपण आपला वरची रस्सी आपण अडकवू शकतो आणि आपली मोटर वरती काढू शकतो. तर हा सर्वात बेस्ट पर्याय आहे मित्रांनो. मोटर सोडण्या अगोदरच सावध राहा. आपली रस्सी कुठून जरी तुटली तरी आपण पन्नास पन्नास फुटावरती बांधलेला आहे, त्याच्यामुळं वरून जरी तुटली तरी खालचा आपण जो आहे तो हा भाग आपल्या हुकामध्ये कॅमेऱ्याच्या मदतीने आपण पकडू शकतो आणि आपली मोटर अतिशय कमी दोन तीन हजार खर्चात, कमीत कमी खर्चात आपली मोटर वरती येऊ शकते. तर हाच झाला मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ छान वाटला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढील जो व्हिडिओ आहे, जे आपण दोन इंची पाईपने मोटर सोडत असतो आणि हस्ती पाईपाने पण मोटर सोडत असतो, दोन्ही विषयावरती आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, बादल सीड्स अँड ॲग्रो फार्ममध्ये आपले हार्दिक स्वागत. आपल्याकडे गाय पालन असेल, म्हैस पालन असेल किंवा शेळी पालन असेल तर तर हा व्हिडिओ फक्त आपल्यासाठी आहे. आपण आज सर्व चारा बियाणे पाहणार आहोत. तर पहिल्यांदाच पाहूया हा पहिला चारा. पाहू शकता इंडोनेशिया देशातील इंडोनेशिया स्मार्ट नेपियर हा चारा मित्रांनो गाय पालनातही आणि शेळी पालनातही अतिशय जबरदस्त प्रमाणात हा चारा लागवड महाराष्ट्रामध्ये केली जात आहे. पाहू मित्रांनो, पाहू शकता आपण जो थायलंड देशातून विकसित भारतामध्ये झालेला आहे. हाच माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात किंवा उंच त्याही बाजूला पाहू शकता थायलंड फोर जी बुलेट हा चारा सोळा सतरा फुटापर्यंत याची उंची असते. जनावरांना खाण्यासाठी अतिशय गोड असा चारा आहे. तुम्हाला दूध वाढ, फॅट वाढ या चाऱ्यामधून नक्कीच मिळते. पाहू शकता आपण अमेरिकन फाईव्ह जी, ज्याची पाल्याची उंची अतिशय जाड आहे, जास्त रुंद आहे आणि सेम मक्के जसा चारा आहे, मक्का मक्कासारखा चारा आहे मित्रांनो. मक्याचा तुरा आणि ह्याचा तुरा अतिशय सेम आहे. कॉम्बो सुपर नेपियर आहे मित्रांनो. हे पाहू शकता आपण, अतिशय जबरदस्त आहे हे. ह्याला सुपर नेपियरमध्ये सर्व नेपियरपेक्षा जास्त पाल्याचं प्रमाण आहे मित्रांनो याला. यानंतर आपण पाहत आहोत, पाहू शकता ऑस्ट्रेलिया रेड नेपियर पाहू शकता आपण. तर मित्रांनो असे अजूनही इतरही भरपूर प्रकारचे चारा बियाणे आमच्याकडे मिळतात. तुम्हाला इतरही अजून चारा बियाणे पाहायचे असल्यास आपणा स्क्रीनवर दिसणाऱ्या आमच्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा, आपणास काही लिंक मिळतील. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.